सिंहगर्जनेने. अशा क्रांतिसिंहाचा जन्म 3 ऑगस्ट 1900 साली एडे मच्छिंद्र येथे झाला. ते स्वातंत्र्य लढ्यातील सेनानी, स्वातंत्र्य काळातील राजकारणी होते. त्यांचे कार्यक्षेत्र हे प्रामुख्याने सांगली, सातारा या परिसरामध्ये होते. त्यांच्यावर सत्यशोधक विचारांचा प्रभाव असल्यामुळे बहुजनांसाठी त्यांनी आपले योगदान दिले. त्यांच्यावर वारकरी संप्रदायाचा प्रभाव होता. बहुजन समाजात, ग्रामीण भागातील बहुजन समाजातील लोकांचा स्वाभिमान जागृत करून त्यांना स्वतंत्र चळवळीत सहभागी करून घेणे हे नानांचे प्रमुख योगदान होय. झटणे हे या जगण्याचे तत्व मनी तू जाण, झटणे हे या जगण्याचे तत्व मनी तू जाण, सोडू नको उद्यम जोवरी ध्येय प्राण, सोडू नको उद्यम जोवरी ध्येय प्राण, अशा उक्तीप्रमाणे बहुजन समाजासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहिले. ते एका भाषणात बोलत होते. त्यांचा एक किस्सा सांगते. बा मेला त्याला जाळा वड्याच्या काट्याला, त्याच्यासाठी भाताचं गोळं करून ठेवायचं, पिंडाला कावळा शिवलाच पाहिजे. याचा आणि कावळ्याचा काय संबंध? ते तर एका मंत्र सांगणाऱ्या बामणालाच ठावं. 2 तास होऊनही कावळा शिवत नाही. मग भटजी काय करतो? दर्भाचा कावळा. तो खोटा कावळा शिवला की बा जेवला, बाचं दिस संपलं की पुन्हा आपली रानं, आपली पिकं, आपल्या पिकांची राखण. ज्या हातानं पिंड पाडलं त्याच हातात गोफण. मग कावळ्यांना हात कोण जोडतंय? मग भेरिरे धोंड. त्यांनी समजाविले, आपणच आपल्याला हसावे अशा रूढी फेकून द्या, शहाणं व्हा. बहुजन कष्टकरी जनतेच्या मनाची मशागत नाना पाटील अशा भाषणातून करीत. ते समुदायाचे आणि समुदाय त्यांचा. बहुजन हिताय बहुजन हिताय या उक्तीप्रमाणे बहुजन समाजासाठी सेवादरे, लायब्रऱ्या या गावोगावी स्थापन केली. स्त्रियांना न नांदविणे, चोऱ्या, दरोडे, जमीन हडपणे यासारखे तंटे मिटवले जात. त्यामुळे कष्टकरी स्त्री पुरुषांना, शेतकरी मजुरांना न्याय मिळू लागला होता. तुका म्हणे मूढजना तोही देव पाहना, तुका म्हणे मूढजना तोही देव पाहना, असा तुकारामांचा विचार घेऊन सामान्य जनतेतच देव पाहिला. पुढे जाऊन त्यांनी कामगार किसान पक्ष स्थापन केला. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ आजवरच्या इतिहासातील सर्वात मोठी चळवळ, याचे नेतृत्व नानांनी केले. एवढे बोलून मी माझे.